अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंचे नोकरी जाणार आहे का? कारण जिल्हा परिषद परभणी येथून एक परिपत्रक काढण्यात आले शिक्षण विभागाकडून. आता या ठिकाणी या परिपत्रकमध्ये सेविका आणि मदतनीस ताईंचं त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये आता काम राहणार नाही का, असं प्रश्न निर्माण झाला आहे. तर या परिपत्रकमध्ये आणखी काय डिटेल देण्यात आलं आहे किंवा यांची सेविका आणि मदतनीस यांची नोकरी तिथेच स्थायी राहणार आहेत आणि आणखी एक नवीन त्या ठिकाणी शिक्षक येणार आहेत का, हे सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला माहिती मिळणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला परिपत्रक दिसत असेल. या परिपत्रकमध्ये आठ बारा दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक करण्यात आले शिक्षण विभागाकडून. महाराष्ट्र शासन शिक्षण विभाग जिल्हा परिषद परभणी या जिल्ह्यामध्ये हे परिपत्रक करण्यात आलं आहे. विषय काय आहे डिटेलमध्ये ते आपण बघू. तर बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्राम सर्व, गट शिक्षण अधिकारी सर्व, केंद्र प्रमुख सर्व, मुख्याध्यापक सर्व, जिल्हा परिषद परभणी असं प्रति देण्यात आले. विषय काय आहे या परिपत्रकमध्ये? अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी जिल्हा परिषद शिक्षकांनी शैक्षणिक तासिका घेण्यासाठी वेळापत्रक व अभ्यासक्रम तयार करून अंमलबजावणी करण्याबाबत हे परिपत्रक आहे. आता हे अंमलबजावणी कशी क-, केली जाणार आहेत? जर एका ग्रामपंचायतमध्ये एकापेक्षा जास्त अंगणवाडी असेल, त्या ठिकाणी एका ग्रामपंचायतमध्ये जर आठ अंगणवाडी असेल तर त्या ठिकाणी शेड्यूल कसा असेल आणि झेड जिल्हा परिषद जर त्या ठिकाणी आठ अंगणवाडी असेल आणि दोन जर जिल्हा परिषद असेल तर त्यांनी कसं त्या ठिकाणी टाईम मॅनेजमेंट करायचं आहे ते सर्व या परिपत्रकमध्ये देण्यात आलं आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, त्यांनाही समजेल की कोणत्या दिवशी आपल्या त्या ठिकाणी आ, जिल्हा परिषदचं त्या ठिकाणी शिक्षक येणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला, अ, मुलांना तीन ते सहा वर्ष गटातील मुलांना त्या ठिकाणी टीचिंग केले जाणार आहेत. तर आपल्याला सविस्तर बघायचं विषय आपण पाहिला, अंगणवाडी केंद्रामध्ये दर शुक्रवारी जिल्हा परिषद शिक्षकांना शैक्षणिक तासिका घेण्यासाठी वेळापत्रक व अभ्यासक्रम तयार करून अंमलबजावणी करण्याबाबत असं म्हटलं आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या बैठकीतील सूचना आहे. तर आपल्याला हे परिपत्रक स-, स्पष्ट बघायचं आहे. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते आजपर्यंत अंगणवाडी विकास तासिका योजनेची योग्य प्रकारे अंमलबजावणी केल्यामुळे आपण अंगणवाडीत तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकाकरिता केलेल्या शैक्षणिक पोष पोषणाविषयक व सर्वांगीण विकासात उपयुक्त अशा विविध उपक्रमांमध्ये आम्ही मनपूर्वक कौतुक करतो. आपल्या परिश्रम परिश्रमामुळे बालकामध्ये चांगला सहभाग शिकण्याची आवड व सकारात्मक बदल दिसू येत आहेत. या उल्लेखनीय कार्याबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. तसेच पुढील सहा सहा माहीसाठी तीन ते सहा वर्ष वयोगटातील खालील बाबीवर आधारित शैक्षणिक सेवा आराखडा तयार करून देण्यात येत आहे. तसेच आप आपणास याद्वारे आदेशित करण्यात येते की आपल्या गावांतर्गत असणाऱ्या अंगणवाडी केंद्रामध्ये प्राथमिक शाळा जिल्हा परिषद परभणीमधील प्राथमिक शिक्षकांचे अभ्यासक्रम सुधारणा उपक्रमांतर्गत अंगणवाडी केंद्रातील तीन ते सहा वर्ष ग खालील विद्यार्थ्यांना शारीरिक, बौद्धिक व भाषिक व सामाजिक विकासासाठी दर शुक्रवारी विशेष अंगणवाडी तासिका राबवणे अनिवार्य करण्यात येत आहे. अंगणवाडी तासिका राबवणे हे अनिवार्य करण्यात येत आहे. त्यासाठी खालीलप्रमाणे आदेश दिले जात आहेत. तर बघा, या फक्त या जिल्ह्यासाठी हे परिपत्रक काढलं आहे. आणखी पुढे सर्व जिल्ह्यासाठी निघू शकते, कारण हे परभणी जिल्ह्यासाठीच आहे. त्या ठिकाणी शिक्षण विभागाने शिक्षकांसाठी हे परिपत्रक काढलं आहे. प्र त्या ठिकाणी एकापेक्षा जास्त अंगणवाडी असेल तर ते या ठिकाणी टाईम टेबल त्या ठिकाणी सेट करावं लागणार आहेत आणि त्या टाईम टाईम टेबलसुद्धा नुसार त्या शेड्यूलनुसार अंगणवाडीमध्ये त्यांना एक दिवसासाठी त्या ठिकाणी तासिका घ्यायचं आहे. आणि कसं घ्यायचं आहे तर बघा, प्रत्येक गावातील अंगणवाडी केंद्र, एका गावात एकापेक्षा जास्त अंगणवाडी केंद्र असल्यास रोटेशन पद्धतीने सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये दर आठवड्यामध्ये आपल्याला जो टाईमटेबल सेट केला असेल त्या टाईमटेबलानुसार त्या ठिकाणी शिक्षक येणार आहेत आणि त्या शिक्षक त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत. या पद्धतीने हे परभणीचं परिपत्रक आहे. आणखी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण मी सर्व आणखी अपुरी माहिती आहे. प्रत्येक गावातील अंगणवाडी केंद्र, एका गावात एकापेक्षा जास्त अंगणवाडी असेल तर त्या ठिकाणी रोटेशननुसार त्या ठिकाणी शिक्षक येणार आहेत. का आता प्रश्न याच्यात काय निर्माण होतो, सेविका आणि मदतनीस ताईंचं त्या ठिकाणी काम राहणार आहे किंवा नाही? कारण या ठिकाणी बघा, आठवड्यामध्ये एकच एकच दिवस येणारा शिक्षक, अदर दिवस येणार नाही, तर त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताईच त्या ठिकाणी काम करणार आहेत. आणि या ठिकाणी बघा, हा जर आता हे परिपत्रक जर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर लागू झाला तर सेविका ताईंचं आणि मदतनीस ताईंचं चतुर्थ श्रेणीमध्ये येण्यास त्या ठिकाणी प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी हा परिपत्रक व्यवस्थित पहा. तुमच्या या वेबसाईटवरती तुम्हाला कोणत्या वेबसाईटवरती डाउनलोड करायचं आहे ते सुद्धा मी सांगणार आहे. हे परिपत्रक व्यवस्थित वाचा आणि या ठिकाणी जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आज सध्या आंदोलन सुरू आहे त्यांचं, त्या आंदोलनामध्ये त्या ठिकाणी शंभर टक्के या परिपत्रकमुळे इफेक्ट पडू शकतो, कारण सेविका ताई आणि मदतनीस ताई हे चतु चतुर्थ श्रेणीचं मागणी करत आहेत आणि जर हे परिपत्रक सर्व जिल्ह्यामध्ये जर आलं तर सेविका आणि मदतनीस ताईंचं या ठिकाणी प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो.
शुक्रवारी एक तास अंगणवाडी विकास तासिका अनिवार्यपणे घेण्यात या ठिकाणी यावा असं म्हटलं आहे. कारण या ठिकाणी शिक्षण विभागाने शिक्षकांना आदेश दिले आहेत. सदर तासिकासाठी वेगळे वेळापत्रक, टाइमटेबल तयार करून ते शाळेच्या नोंद वहीत जतन करावे. तीन ते सहा वर्ष गटातील निम्नलिखितप्रमाणे घटकांचा समावेश असलेले उपक्रम राबवावेत. पहिला भाषिक विकास, गोष्टी, कविता, अक्षर ओळख. दुसरं गणितीय प्राथमिक संकल्पना, अंकाचा खेळ, आकार उंच बुटका. आणि तिसरं कला, रेखाटन, सर्व सह सर्जनशील उपक्रम, रंगाची ओळख, कागदापासून वस्तू बनवणे, चित्र रेखाटणे, इतर गोष्टी आहे. आणि चौथं शारीरिक खेळ आहे. पाचवं स्वच्छता आणि शिस्त, सामाजिक वर्तन. हे मुद्दे त्या ठिकाणी शिक्षक शिकवले जाणार आहेत तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांसाठी. चौथं, योजनेची योजना योग्य प्रकारे अंमलबजावणी व्हावी व्हावी यासाठी गट शिक्षण अधिकारी आणि केंद्र प्रमुख प्रमुखांनी शाळांना मार्गदर्शन करावे व नियमितपणे पाहणी करावी. प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापकांनी दर महिन्याला अंगणवाडी तासिकाच्या अंमल अंमलबजावणीचे अहवाल, मंथली रिपोर्ट तयार करून केंद्र प्रमुखकडे सादर करावा. सहावं, केंद्र प्रमुखांनी सर्व शाळांचा संकलित अहवाल दर महिन्याच्या पाच तारखेपर्यंत गट शिक्षणाधिकारी शिक गट शिक्षण अधिकाऱ्याकडे व एक प्रत बावीप्र यांच्याकडे पाठवावेत. कोणत्याही प्रकारचा विलंब अथवा अंमलबजावणीत त्रुटी आढळ आढळल्यास संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी आहे, निश्चित कारवाई करण्यात येईल. हा आदेश तात्काळ अंमलात आणावा. सोबत वेळापत्रक, अभ्यासक्रम आराखडा तयार करण्यात यावा असं या परिपत्रकमध्ये म्हटलं आहे. तर या ठिकाणी हे परभणी जिल्ह्याचं आहे. परभणी जिल्हा परिषदचं हे परिपत्रक आहे. या परिपत्रकमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की शिक्षकांना वॉर्निंग देण्यात आले की जे काम करत असेल तुम्ही ते कामाचं त्या ठिकाणी सर्व आराखडा तयार करून मुख्याध्यापकांना वॉर्निंग देण्यात आले. ते वेळोवेळी जे ज्या ठिकाणी सबमिट करायचे ऑफिसमध्ये त्या ठिकाणी वेळोवेळी सबमिट द्यायचं आहे, वेळोवेळी अपडेट द्यायचं आहे. या पद्धतीने हे अंगणवाडीमध्ये काम होणार आहे. आता या ठिकाणी हा व्हिडिओ तयार करण्याचा एकच उद्देश आहे की मी सेविकाताईंसाठी ते सेविकांचं सेविकाताईंचं विरुद्धमध्ये हा व्हिडिओ तयार केला नाही, तर मी या ठिकाणी हे अपडेटसाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. कारण शासनाने जर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहे त्या जिल्ह्यामध्ये जर असं परिपत्रक शिक्षण विभागाने काढलं तर सेविका आणि मदतनीस ताईंचं त्या ठिकाणी पुढे अडचण येणार आहे. कारण ते वर्षानुवर्ष आंदोलन करत आहे आपलेच चतुर्थी श्रेणीसाठी आणि मानधनवाढीसाठी. तर त्याच्यात या ठिकाणी या परिपत्रकमुळे त्या ठिकाणी अडथळा येऊ शकतो, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तयार केला आहे. आणि जास्तीत जास्त संख्येने आता सध्या अधिवेशनामध्ये जे नागपूर अधिवेशन सुरू आहे, हिवाळी अधिवेशन, त्या ठिकाणी सेविकाताईंनी आंदोलन सुरू केले आहे. त्या ठिकाणी जाता ज्यांना ज्या सेविकांना जाता येत असेल त्या सेविकांनी त्या ठिकाणी हजर राहा, कारण ज्यांना जात येत जाता येत असेल तर पॉप्युलेशन दाखवा. पॉप्युलेशन दाखवलं तर शंभर टक्के शासनावरती त्या ठिकाणी दबाव पडतो आणि या परिपत्रकमुळे सुद्धा सेविकांना अडथळा येऊ शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर आपले सेविका आणि मदतनीस ताईंनी जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सामील व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अशीच नवनवीन माहिती मी या चॅनलवरती अपलोड करत असतो. धन्यवाद.